ट्रॅक्टरखाली सापडून दिव्यांग वृद्ध जागीच ठार. बोरगाव बोरगाववाडी मार्गावर अपघात, एक जण जखमी. ट्रॅक्टरखाली सापडून बोरगावचा दिव्यांग वाहनधारक जागीच ठार, तर एकजण जखमी झाल्याची घटना गुरुवारी दुपारी घडली. भूपाल लगमन्ना अम्मन्नावर, वय 71, असे अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, कारदगा येथील एका खासगी दवाखान्यात उपचार घेऊन बोरगाव येथील भूपाल अम्मन्नावर हे आपल्या दिव्यांगांसाठी असलेल्या विशेष मोटारसायकलने गावी परत येत होते. बोरगाववाडी क्रॉसनजीक ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या मागील चाकाखाली सापडून ते जागीच ठार झाले. तर दुचाकीवर मागील बाजूस बसलेला मकबूल हुसेन गवंडी, वय 66, हे जखमी झाले असून त्यांना चिक्कोडी येथील सरकारी दवाखान्यात दाखल केले आहे. घटनास्थळी सदलगा पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला. मृत अम्मन्नावर यांच्या मागे पत्नी व तीन विवाहित मुली असा परिवार आहे.
Ritika traders, Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.